आम्ही सुद्धा 1 लाख लोक बसणार होतो उपोषणाला, 1 लाख. आमच्याकडे नोंदणीला सुरुवात होणारच होती. नंतर नंतर म्हणजे गोदावरीच्या काठावरती भरपूर जमीन आहेत, त्या साफ करू.
मराठवाड्यात गेल्या काही दिवसांपासून अनेक नेत्यांची यात्रा येत आहेत, मोर्चे निघत आहेत. आता एक मोठं उपोषण देखील संभाजीनगरला होणार आहे. एकीकडे मराठवाडा मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू बनलंय आणि असं असताना हे सगळे आंदोलन, यात्रा, हे सगळं हे वेगवेगळ्या, जसं प्रकाश आंबेडकरांनी काढलंय, बच्चू कडूंनी काढलंय, हा, आणि आता ओबीसी धनगर समाजाचं 500 लोकांचं उपोषण, आमरण उपोषण, म्हणजे आतापर्यंतचं सगळ्यात मोठं उपोषण होणार आहे संभाजीनगर
कशाचं? नाही, उपोषण उपोषण. पण कशासाठी?
ST आरक्षणासाठी जे असेल ते.
हा वा, मानतो आपण त्यांना.
तर हे सगळं जे सुरू आहे, तर कुठेतरी तुमचं जे आंदोलन सुरू आहे या अनुषंगाने आहे की किंवा डिस्टर्ब करण्यासाठी असं वाटतं का?
मी मागच सरोदे साहेबाला बोललो होतो, आम्ही सुद्धा 1 लाख लोक बसणार होतो उपोषणाला, 1 लाख. पण ते नको म्हणलं, एवढे लय हाल होते ना. त्यावेळेस ती बातमी होणार पण होती, पण आम्ही म्हणलो की थांबूयात आपण, कारण इतके लोक जर बसले ते बसावं कुठं, आमच्या पुढे तो प्रश्न होता, इतके बसावत कुठं. आमच्याकडे नोंदणीला सुरुवात होणारच होती, हां होणारच होती. नंतर नंतर म्हणजे गोदावरीच्या काठावरती भरपूर जमीन आहेत, त्या साफ करू. ते अंदाज घेऊन मी खूप दिवसानंतर हे विषय सांगायला लागलोय. ते तुम्ही 500 बांधवांचा विषय काढला म्हणून, पण तिथं बसायचा अंदाज दिसाना. म्हणलं झोपून आता उपोषण 1 लाख म्हणल्यावर ते झोपून करायला लागल. आणि मग म्हणलं मायाला ही बी जागा नाही पुरत, आम्ही 1 लाख जण बसणार होतो, एवढी तयारी पण चालली होती. हे 500 बांधव करतात ना, ST आरक्षणासाठी जर असेल तर मराठा समाज खंबीर आहे त्यांच्या मागे, खंबीर. 1-2 दिवस मी बी येतो बसायला.